नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो 10 आहे, ज्यामध्ये आपण IPS pattern आधारित पुरवठा निरीक्षक भरती 2023 मित्रांनो परीक्षा दृष्टिकोनातून काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर करत आहोत. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर केलेली आहे. तर मित्रांनो, येत्या आपली 26 फेब्रुवारीपासून पुरवठा निरीक्षक या पदाची मित्रांनो परीक्षा जी की सुरू होत आहे, त्यामुळे मित्रांनो हे आपले सर्व काही प्रश्न तुमच्यासाठी खूप अतिशय महत्त्वाचे आहे. तर पाहूया आपल्याच्या या भाग 10 मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, जागतिक अन्न सुरक्षा दिन कोणता किंवा कधी साजरा केला जातो जागतिक अन्न सुरक्षा दिन? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 1, जे की 16 ऑक्टोबर. तर 16 ऑक्टोबर रोजी जे आहे जागतिक अन्न सुरक्षा दिन हा साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न 2 असा आहे, बंगालच्या फाळणीची मूळ कल्पना कोणाची होती खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की विलियम वॉर्ड यांची जी आहे जी की बंगालच्या फाळणीची मूळ कल्पना होती. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न तिसरा असा आहे, तैनाती फौजाची पद्धत कोणी सुरू केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की लॉर्ड वेल्सली यांनी जे आहे जे की तैनाती फौजाची पद्धत जी की सुरू केलेली होती. त्यानंतरचा चौथा प्रश्न आपला, अल्बेरुनिया भारत हा ग्रंथ कोणत्या भाषेत आहे? तर अल्बेरुनिया भारत हा ग्रंथ, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जो की हा ग्रंथ फारसी भाषेमध्ये आहे. त्यानंतरचा आपला पुढील पाचवा प्रश्न, पृथ्वीवर सर्वाधिक सापडणारे धातू मूलद्रव्य खालीलपैकी कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की ॲल्युमिनियम हे आहे. त्यानंतरचा सहावा प्रश्न आपला, कैगा अणुविद्युत केंद्र कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की कर्नाटक या राज्यामध्ये हे अणुविद्युत केंद्र आहे. त्यानंतरचा सातवा प्रश्न आपला, खालीलपैकी त्रिपुरा या राज्याची राजधानी कोणती आहे? त्रिपुराची राजधानी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की अगरतळा ही जी आहे त्रिपुरा या राज्याची राजधानी आहे. त्यानंतर आपला पुढील आठवा प्रश्न असा आहे मित्रांनो, भारतातील सिंधू नदीच्या उपनद्यापैकी सर्वात लांब नदी कोणती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की चिनाब ही आहे. त्यानंतरचा नववा प्रश्न, खालीलपैकी कोणता सण हा पार्वती देवीला समर्पित केला जातो किंवा त्या देवीसाठी साजरा केला जातो? तर तो सण कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की तीज हा सण आहे, जो की पार्वती देवीला समर्पित किंवा खुश करण्यासाठी हा सण केला जातो. त्यानंतरचा प्रश्न दहावा आपला, पांढऱ्या रंगाचा कष्टबदक हा कोणत्या राज्याचा राज्यपक्षी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की आसाम या राज्याचा जो आहे हा राज्यपक्षी आहे.
पांढऱ्या रंगाचा कस्तबदक. जर मित्रांनो तुम्हाला पुरवठा निरीक्षक या पदाच्या परिपूर्ण तयारीसाठी IPS pattern आधारित मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील तर मित्रांनो परीक्षेच्या या उर्वरित दिवसांमध्ये तुम्ही त्याचा नक्की अभ्यास करा मित्रांनो, त्याद्वारे तुमच्या परीक्षेमध्ये त्याची भरपूर हेल्प होणारी असेल. परिपूर्ण मित्रांनो आपण IPS pattern त्यामध्ये आपण कव्हर केलेला आहे, ज्याद्वारे तुमची परीक्षामध्ये प्रश्नांची सोडवण्यासाठी मित्रांनो अतिशय मदत होणारी असेल. आणि मित्रांनो तुम्ही अजूनही तुमचा अभ्यास सुरू केला नसेल, तुम्हाला वाटत असेल की आपला अभ्यास कमी आहे, तर आपल्या नोट्स व मित्रांनो आपल्या टेस्ट सिरीजद्वारे तुमचा 100% अभ्यास हा मित्रांनो कव्हर त्याद्वारे होणारा आहे. त्यामुळे मित्रांनो जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक मित्रांनो दिलेली आहे, त्यावर क्लिक करून आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवू शकता. आणि मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना खरोखरच हवा आहे अशाच विद्यार्थ्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, अन्यथा ज्यांना मिळवायचं नसेल त्यांनी कॉन्टॅक्ट करून उगाच वेळ वाया घालू नका मित्रांनो, कारण का येत्या 26 फेब्रुवारीपासून आपली परीक्षा जी आहे ती सुरू होत आहे. त्यानंतर पाहूया आपला प्रश्न 11वा, उत्तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 गोरखपूर या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न 12वा, पुढीलपैकी कोणता समुद्र ऑस्ट्रेलियाला न्यूझीलंडपासून वेगळा करतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 जे की तस्मान समुद्र. त्यानंतरचा 13वा प्रश्न, कलमकारी चित्रकलेचा प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 जे की आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न 14वा, बैलावर ताबा मिळवणारा खेळ जलीकट्टू खालीलपैकी कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 जो की तामिळनाडू या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा 15वा प्रश्न, वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत कोणत्या भाषेत लिहिण्यात आले होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 जे की बंगाली या भाषेमध्ये. त्यानंतरचा 16वा प्रश्न, फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली आहे? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर जे की 3 लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली आहे. त्यानंतरचा 17वा प्रश्न, पुढीलपैकी कोणता हा ब्राउझर नाही? तर ब्राउझर नाही असं म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 आउटलुक हा ब्राउझर नाही आहे. त्यानंतरचा प्रश्न 18वा, पुढीलपैकी कोणत्या शहरात वायू प्रदूषण सर्वात जास्त आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 जे की दिल्ली या शहरात वायू प्रदूषण सर्वाधिक जास्त आहे. त्यानंतरचा 19वा प्रश्न, सौर ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले विमानतळ कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 जे की कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळ. त्यानंतरचा 20वा प्रश्न, कोणत्या वर्षी भारतीय संविधानामध्ये सर्वप्रथम संशोधन करण्यात आले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 जे की 1951 साली जे की करण्यात आले. त्यानंतरचा 21वा प्रश्न, संविधान दिन कधी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 26 नोव्हेंबर रोजी. त्यानंतरचा 22वा प्रश्न, मराठवाड्यातील जांब येथील असलेल्या रामदास स्वामी यांचे खालीलपैकी कोणते साहित्य आहे?
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 दासबोध हे. त्यानंतरचा 23वा प्रश्न, नंदीकोलू हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे पारंपरिक नृत्य आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 कर्नाटक. त्यानंतरचा 24वा प्रश्न, मे 2023मध्ये खालीलपैकी कोणत्या कंपनीने ग्रामीण भारतासाठी जुगलबंदी हा बहुभाषिक AI chatbot सुरू केला होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 जे की मायक्रोसॉफ्ट. त्यानंतरचा 25वा प्रश्न, भारतात राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कोणत्या वर्षी तयार करण्यात आले होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 जे की 2000 साली जे की तयार करण्यात आलेले होते, जे की राष्ट्रीय लोकसंख्या धोरण. तर मित्रांनो, असे हे आपले आजच्या व्हिडिओमधले जे काही टॉप 25 क्वेश्चन होते जे की आपण कव्हर केले आहेत. तर मित्रांनो, येथून आपले आता रेग्युलरली लेक्चर येणारे असतील, ज्यामध्ये आपण पुरवठा निरीक्षक या पदभरतीच्या उर्वरित व शेवटच्या दिवसांमध्ये आपण भरपूर साऱ्या प्रश्नांचा सराव करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना IPS pattern आधारित परिपूर्ण अभ्यासक्रम हवा असेल, या परीक्षेच्या उर्वरित दिवसांमध्ये तुम्हाला ते कव्हर करायचं असेल तर नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते मिळवून घ्या. परीक्षा दृष्टिकोनात ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामधलं बहुतांशी तर तुमच्या परीक्षेमध्ये विचारण्याची दाट संभाव्यता आहे. आणि पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत आपले व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.